हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. आज बऱ्याच दिवसांनी मी व्लॉग बनवते. तर आम्ही फिरायला चाललेलो आहोत आणि हा ट्रॅव्हल व्लॉग आहे. तर सर्वांनी आवर्जून पहा, शेवटपर्यंत पहा. तर आम्ही फिरायला चाललेलो आहोत, मुलांना सुट्टी लागलेली आहे. तर अशा मे महिन्यात थंड हवेच्या ठिकाणी जायला कोणाला नाही आवडणार. शांत निसर्गरम्य अशा दांडेली या ठिकाणी आम्ही निघालेलो आहोत आणि कर्नाटकमध्ये आहे हे दांडेली. बेळगावपासून नव्वद किलोमीटर अंतरावर दांडेली हे ठिकाण आहे.
चल गोंडा
घरातून आम्ही सहा साडेसहाला निघालो आणि नंतर नाश्ता केला एका ठिकाणी आणि तिथून पुढे मस्त गाण्याच्या भेंड्या खेळत दांडेलीपर्यंत पोहोचलो. तर ही दांडेलीची काळी नदी आहे. पुलावरून आम्ही चाललोय. पहा किती छान मस्त पाणी आहे आणि भरपूर पाणी आहे. त्याच्या पलीकडे धरण आहे. अशा कडक मे महिन्यातही इतकं नदीला पाणी पाहून भारी वाटतं एकदम, कारण जवळजवळ सगळीकडे नदीला पाणी कमी झालेलं असतं मे महिन्यात आणि इथे भरपूर पाणी आहे नदीला. तर आपण दांडेली शहरात म्हणजे हे गावच आहे आणि इथे आपण प्रवेश केलेला आहे. इथे सगळीकडे तुम्हाला रिसॉर्ट पाहायला मिळतील, कारण सगळेजण शक्यतो एक दोन दिवस हॉल्ट करण्यासाठीच इथे येतात. आम्ही इथे चौकशी केली एका ठिकाणी आणि तिथे आम्हाला नाही पसंत पडलं तर आम्ही आता या दुसरीकडे रिसॉर्टवरती आलेलो आहोत. आणि हा जंगल रिसॉर्ट आहे, जंगलातूनच याची वाट आहे. वाट पण बघा, कच्ची वाट आहे आणि यातून आपण चाललेलो आहोत जंगल रिसॉर्टला आणि तिथेच आम्ही एक दिवस राहणार आहे. तर एक दिवस म्हणजे आता दुपारी आम्ही दोन वाजेपर्यंत इथे पोहोचलेलो आहोत. तर या रिसॉर्टवर मानसी तेराशे रुपये असा खर्च सांगितलेला आहे, पण आम्ही जिथे जाऊ तिथं बार्गनिंग करतोच आणि त्यामुळे मग बाराशे रुपये प्रति व्यक्ती असं खर्च सांगितला आहे आणि मुलांचा हजार रुपये. तर आम्ही तीन जोड्या होतो आणि मुले पाच होती.
खरंच की किती गर्द वनराई, काय हिरवळच हिरवळ.
तर बघितला किती छान इथं पक्ष्यांचे आवाज येतात, खूप शांत वातावरण आहे आणि हा रिसॉर्ट आहे. आल्यावर आम्ही इथं पहिल्यांदा लंच केलं. तर जेवणाचे प्रकार होते भरपूर, अंडा करी पण होती नॉनव्हेजवाल्यांसाठी आणि व्हेज भोपळ्याची भाजी, चपाती, वरण भात वगैरे होतं. अवनी फक्त लोणचं चपातीच खाल्ली.
हम्म. किती हात झाले तर चढा चढा की, चढलाय की चढा तुम्ही.
अजून आपल्याला फिरायचंय.
धूळ भरपूर आहे त्याच्यात आणि हाताला पण कापतंय ते, लाल भडक होतात हात.
होय. मॅडम, अजून आपल्याला भरपूर फिरायचंय, चला.
जास्त वर गेलं की नाही हात भरून येतात. हा इकडच्या साईडला पाय द्या आता. हा इकडे इकडे, ओके ओके बरोबर.
हा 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 बरोबर चाललाय.
हा आलं, जा. हा ओके करेक्ट. आता हा पाय उचला आणि वरती ठेवा. हसतात, हसताय कशाला? हसला की मग ते जातंय हे.
फुलं फुलं पोहायला गावात विहिरीत ढीगभर पाणी पोहणार नाही, पैसे देऊन पोहणार. हा, हे बघा.
झूमे गाँव है रेला, ऊंचा पाँव यूं पटका है ये देसी का मेला, कैसा रहा यकायकी, नाचो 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 नाचो। अरे धूम धूम थिरके जा, पाँव में जान जगा, ठुमक धुमक नाचे जा, दुनिया हिला दे सारी, नाचो नाचो नाचो।
ए अवनी, चल ना, चल तिकडे. अवनी, चल ना, चला. काय मी नाही जात. तोंड बंद कर.
है किसी को मेरा है नशा, जवानी कहते हैं मुझे, है मेरे आशिक हर जगह, किसी को मेरी हसरतें, किसी की मैं हूँ दिलरुबा, मुझे पाने के वास्ते मांगे दुआ। हसीनों का दीवाना जमाना कहे फिर क्यों बुरा है दिल का दीवाना, जमाना कहे फिर क्यों बुरा है दिल लगाना।
ओके.
तर या रिसॉर्टवरती असं स्विमिंग पूल आहे. इथं लहान मुलांसाठी छोटं आणि मोठ्यांसाठी मोठं. दुपारी तीन वाजता आम्ही जे स्विमिंग पूलमध्ये उतरलो ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मनमुराद पाण्यामध्ये खेळलो. तसं पोहायला आम्हाला कुणालाच येत नव्हतं, पण तसंच खेळलो पाण्यामध्ये भरपूर. आणि माझी तर उंची पण कमी आहे, त्यामुळे पुलात तर एकदम पा बुडून जात होते मी. तर पायाच्या अंगठ्यावरच उभी तरंगत होते.
सीताला आवडते.
बरोबर त्या झाडा झाड हित आहे, झोडप्यात आहे.
मॅडम ते
हम्म.
इथं सीता कोण आहे आणि राम कोण आहे?
हरिण मला आणून द्या म्हणा सरांना.
ते खाली आहे.
काय करू?
हा हा इथं
सरांना म्हणा ते हरिण मला आणून द्या.
चाललेत बघ तिकडं.
मग मी लक्ष्मण म्हणून जाऊ का?
ओ सर, मॅडम हरिण मागाल्यात. हा तिक त्या फोटो आले थांबा देतो.
मी जाऊ काय आई? मी जाऊ?
ए ते आर्चरीचं बाण घेऊन जाऊया.
बाण घेऊन जावा म्हणा तिथला.
आर्चरीचं
ए धनुष्यबाण. हा दिसलं दिसलं.
नाही, मला गिजबडत दिसले.
चालेल
थांब थांब, खाली बस, व्हिडिओ करलेत.
इथंच आहे.
एक बाहेर जाऊ नको सुदीप, पडशील तिकडं.
दिसत नाहीत त्या ह्याच्यात गवतात.
म्हणून त्यांना असला रंग केला.
ए जाऊया काय त्याच्या जवळ?
तू तिथं जाऊपर्यंत ते कुठं गेली असतील.
इथं आहे बघ.
वा कसलं सुंदर आहेत रे.
कर झूम. मला एक पण नीट दिसेना.
हा तिकडे गेला एक.
ते बघ की सुदीप, तू पुढे गेले, किती छान आहेत रे.
किती आहेत?
धर हे बाळा.
मला दिसेना तर आणि तुला कसं दिसायला?
तसंच बघायचं की त्यातनच त्या.
बारकी बारकी येतो.
सुंदरता न बघता किती छान आहे म्हणून कसं उपयोग होईल?
हा बघ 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 बघ, त्यातनच नजर छोटीशी
द- तिसरा प्राणी हरिण.
चालू आहे.
त्या मधनं मधनं ते निरीक्षण करायचं, एकेकाचं एकेकाचं बघते.
मग तिसरा प्राणी हरिण.
तुझं तोंडच दिसेना मला. बाबा बोलवाल्यात,
मी करायला लागले.
हा
बघायला बघ.
तुमचाच मोबाईल आहे ना?
दिसतायत की होय, दिसायलेतच की होय.
अरे पळाले ते.
या की तुम्ही.
तर ही दुसऱ्या दिवशीची सकाळ होती आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या आम्हाला या जंगलामध्ये हरणं दिसली. तीन चार हरणं होती आणि धु धुकं किती छान दाट पडलेलं आहे पहा. सगळे जंगलच आहे आमच्या खोल्यांच्या मागे. आम्ही दोन खोल्या घेतलेल्या, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी. आणि हे पहा कसलं घनदाट जंगल आहे, मस्त वाटते सकाळी सकाळी, खूप छान वाटलेलं इथं. तर संध्याकाळी काल स्विमिंग पूलमधून बाहेर आल्यानंतर आम्हाला चहा वगैरे मिळाला आणि चहा मिळाल्यानंतर आम्ही परत खेळत बसलो तिथेच. आणि खूप छान बॅडमिंटन वगैरे होतं, आर्चरी होतं, सायकलिंग वगैरे करता येते. आम्ही सर्वजण खेळत बसलो. त्यानंतर जेवण केलं. जेवणमध्ये पण नॉनव्हेज होतं, व्हेज होतं, चिकन वगैरे होतं आणि व्हेजमध्ये पनीरची भाजी वगैरे होती. तर असं जेवण होतं आणि मस्त जेवण केलं. जेवणाची क्वालिटीही चांगली होती. संगीत खुर्ची खेळली, कारण बाकीच्या खोल्यांमधले जी लोकं होती ती सुद्धा आमच्या ओळखीची झालेली. तर सर्व मिळून आम्ही मस्तपैकी संध्याकाळी म्हणजे रात्रीचंच शेकोटी वगैरे पेटवलेली आणि त्याभोवती संगीत खुर्ची वगैरे आम्ही खेळलो आणि मग झोपलो. आणि सकाळी उठून पहा पहाटेचा हा नजारा असा आपल्याला पाहायला मिळतच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं मोबाईलला रेंजच येत नाही, त्यामुळे बाहेरच्या सगळ्या जगाशी संपर्क तुटलेला असतो आणि आपणच आपल्यामध्ये गुंग असतो. तर त्यामुळे इथे खूप छान वाटलं. वायफाय असते तसं यांचं, पण ते सुद्धा त्यांनी दिवसभरच देतात, रात्रीचं तर वायफायसुद्धा बंद असतं, त्यामुळे मोबाईल आपोआप बाजूला ठेवला जातो. तर सकाळी उठून आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता करून आता आम्ही आवरून निघणार आहोत. बॅगा वगैरे पॅक केलेल्या आहेत. आता इथून पुढे आम्ही रिव्हर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी जाणार आहोत. तर बॅगा घेऊनच आम्ही निघालेलो आहोत. तर जाता जाता बॅडमिंटनचा आणखी एक डाव खेळून चाललोय आणि कारण खूप छान वाटत होतं इथं, मजा खूप आली आणि महिलांसाठी तर खूपच छान, कारण सर्व आयतं मिळते हातात आणि फक्त खेळा मजा करा, त्यासाठी छान वाटते महिलांना हे तर. आणि हे असा रिसॉर्ट होता. तर आता रिसॉर्टला बाय बाय करतो आम्ही आणि चाललोय आम्ही आता रिव्हर म्हणजे काळी नदीकडे. आणि तिथे भरपूर आम्ही धमाल केलेली आहे. सर्व इथून पुढे व्हिडिओ येणारच आहेत आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूप छान व्हिडिओ झालेला आहे. रिव्हर ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही काय काय मजा आणि धमाल केलेली आहे तुम्हाला सर्व काही पाहायला मिळेल. आणि ह्या रिसॉर्टमध्येच आम्हाला दोन ॲक्टिव्हिटीज रिव्हरच्या फ्री मिळालेल्या आणि त्यामध्ये बोटिंग येतं आणि दुसरं कियाकिंग होतं. तर या दोन ॲक्टिव्हिटीज आम्हाला फ्री मिळतात आणि एवढं सर्व हे पॅकेज असतं. तर मी मुद्दाम तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला ही आवडत असेल फिरायला वगैरे असं शांत निवांत ठिकाणी आणि थंड हवेच्या ठिकाणी, तर तुम्ही या ठिकाणी जरूर भेट द्या, खूप छान वाटेल तुम्हाला पण. तर पुढचा ब्लॉग आठवणीनं पहा, आवर्जून पहा, खूप छान आहे, मज्जा येईल तुम्हालाही पाहताना. कारण आम्ही त्यामध्ये रिव्हर राफ्टिंग वगैरे केलेलं आहे. पहिल्यांदाच असं काहीतरी मोठं धाडस केलेलं आहे आणि खूप मजा आली त्यामध्ये सुद्धा. आणि ते सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर नेक्स्ट व्लॉग नक्की पहा. Thank you संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.